इथे पाण्यामध्ये मी 2-4 वांगे आणि एक बटाटा कट करून टाकून ठेवला आहे. प्रशांतजींना डब्याला भाजी बनवायची आहे. तर वांगे बटाट्याची सुक्की भाजी बनवण्यासाठी मी गॅसवरती ठेवली पॅन आणि पॅनमध्ये टाकलं 1 चमचा तेल. तेल गरम झाल्यानंतर टाकला कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर टाकली मोहरी, जिरं आणि त्यानंतर लसणाच्या काही पाकळ्या देखील कट करून टाकल्या. छान असा तडका बसू द्यायचा. त्यानंतर हाफ टीस्पून टाकली हळद, 2 टीस्पून मी इथे टाकलं लाल तिखट आणि 1 टीस्पून मी इथे टाकला काळा मसाला आणि ते छान असं हलवून घेतलं. तुम्ही बघू शकता. आणि वांग्या बटाट्याची सुक्की भाजी खूप छान लागते, आम्हाला दोघांनाही खूप आवडते. हे बघा, इथे मी वांगे बटाटे जे कट करून ठेवले होते ते मी इथे ॲड केले. हिरवे वांगे आहेत हे आणि छान असं हलवून दिलं आणि त्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतरही छान हलवून दिलं आणि वरती जे झाकण ठेवणार आहे त्यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे कसं मग खाली ती भाजी लागत नाही. पाण्याने खाली प्लेटला मॉइश्चर जमा होतं आणि मग ते मॉइश्चर भाजीमध्ये पडतं आणि मग ती भाजी लागत नाही. तर म्हणून मी प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन असं झाकण ठेवून दिलं आणि गॅसची फ्लेम एकदम लो केली आणि एक 4-5 मिनटानंतर प्लेट काढून पुन्हा एकदा भाजी अशी हलवून दिली, कारण भाजी चटकायला नको म्हणून. वांगे मुलं हल्लीचे खात नाही, परंतु आपण जर वांग्याची भाजी इतर भाज्यांमध्ये अशी मिक्स करून केली कुठल्याही भाज्यांमध्ये तर छान लागते वांग्याची भाजीसुद्धा. तर हे बघा, इथे भाजी माझी तयार आहे. त्याच्यावरती मी बारीक कोथिंबीर चिरून कट केलेली ॲड केली त्याच्यामध्ये आणि छान असं हलवून दिलं. तुम्ही बघू शकता किती छान कलरफुल मस्त दिसते ही भाजी. आम्ही तर वांग्या बटाट्याच्या भाज्या खाऊन खाऊनच लहानचं मोठं झालं. हे बघा किती टेस्टी यमी डिलिशियस दिसते आपली वांग्या बटाट्याची सुक्की भाजी, जी पोळी भाकरीबरोबर कशाबरोबरही आपण खाऊ शकतो. तर आज माझ्याकडे मोड आलेले मठ नाहीये, तर मी आज मुगाच्या डाळीचे घावण करणारे.
इथे मी एक वाटीभर मुगाची डाळ भिजवली होती 4-5 तास आणि आता मी इथे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण, जिरं घेतलंय.
डाळ मी भिजवून घेतली. इथे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण, जिरं. आता मी याचं वाटण वाटून घेणार आहे.
तर याचं मी वाटण तयार करणार आहे. हे पण वाटणार आहे.
मिक्सरच्या पॉटमध्ये घालून थोडंसं पाणी टाकेल वाटायला, जेवढं गरजेचं लागेल तेवढं.
हे सगळ्याचं मिक्सचर तयार करेल.
तर हे बघा, इथे माझं वाटण एक वाटण वाटून झालं. सगळं वाटून वाटून झाल्यानंतर मी एका बाऊलमध्ये ते काढून घेतलं. हळद ऑप्शनल असते, परंतु प्रशांतजींना आमच्या हळद आवडते खूप, म्हणून मी हळद टाकली त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याचबरोबर तीळ आणि ओवा देखील टाकले आणि छान असं हे बॅटर हलवून घ्यायचं आहे. खूप टेस्टी यमी डिलिशियस लागतात मुगाच्या डाळीचे घावण.
व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर मग मी आता तव्या ठेवलेला आहे गॅसवर. तर कधी पण तव्यावर घावण डोसा करण्याआधी थोडंसं एखादा थेंब तेल म्हणा, तूप म्हणा टाकून टिश्यू पेपरने फिरवून ते चांगलं ग्रीस करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ते लटकत नाही. एक पळी बॅटर मी घेतलं आणि पळीच्या हेल्पनेच ते बॅटर मुगाच्या डाळीचं असं स्प्रेड करून दिलं, तुम्ही बघू शकता. आणि मला आता इथे दिसतोय एडिट करताना एक कढीपत्त्याचं पान मिक्सरच्या पॉटमध्ये तसंच राहून गेलं. हो, मी कढीपत्ता पण घेतला होता कोथिंबीरबरोबर, ज्याचे की आपल्या स्किनला आणि हेअरला खूप सगळे फायदे असतात. म्हणून मी प्रत्येक घावनामध्ये कढीपत्ता देखील वाटणात घेते. वरती थोडंसं हाफ टीस्पून तूप मी टाकलं, त्याच्याने चव वाढायला मदत होते आणि फॅटची गरज तर असतेच आपल्या शरीराला. तर हे बघा, इथे मी आता हे मुगाच्या डाळीचं घावण पलटवलं. तुम्ही बघू शकता किती छान दिसतं आणि जितकं छान दिसतं तितकं छान हे चवीला देखील लागलं. आणि हिरव्या मुगाचे आणि मुगाच्या डाळीचे एकच आलं नाही का, परंतु मी मूग भिजवायला विसरली होती, तर म्हणून मग आज मुगाच्या डाळीचे केले. म्हटलं थोडासा चेंजही होईल प्रशांतजींना. तर मग मी त्यांना डब्याला 3 घावण देत असते, पण ते मला आजच बोलले की 3 नको देत जाऊ, 2च दे असं. परंतु आपलं नाही का बायकोचं प्रेम, आपल्याला वाटतं बाई गं पोट भरेल की नाही 2 याच्यामध्ये, म्हणून मी माझ्यासाठी 1 आणि त्यांच्यासाठी 3. मी 1 खाते लंचला, मुगाचा असो किंवा डाळीचा असो, 1 खाते मी, त्याच्याबरोबर भाजी पण घेईल. तर हे बघा, इथे मी 3-4 असे मुगाचे घावण बनवून घेतले. त्यांचं बनवते तेव्हाच माझंही मी लगेच बनवून घेते. मला काय असं गरम पाहिजे वगैरे असं काही नाही. बेसनचे सुद्धा सेम तुम्ही बनवू शकता. हे बघा किती छान आपले मुगाच्या डाळीचे घावण इथं बनवून तयार आहे. आता मी प्रशांतजींचा डब्बा पॅक करून घेते जेवणाचा.
Good morning all. Actually सर्वांना व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सोनालीला व्हॅलेंटाईन डे बद्दल मला तिला वेळ द्यावा असा खूप माझी इच्छा आहे, परंतु आता मी चाललो आहे साईटवर आणि साईटवरच्या कामांचा मग काही अंदाज नसतो, केव्हा रात्री संध्याकाळ होईल आणि संध्याकाळी वेळ देऊ शकेल की नाही. म्हणून मी तिच्यासाठी एक सुंदर गिफ्ट आणलं आहे, ते मला तिला द्यायचं आहे आणि ते तुमच्या सर्वांच्या साक्षीने दिलेलं बरं राहील असं मला वाटतं, म्हणून मी तो देतो आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की सध्या तिचे जे व्हिडिओ चालू आहेत ते I think सर्व फिटनेसवर चालू आहे आणि ती दिवसभर फिटनेसच्याच याच्यात करत असते, काय काय एक्सरसाइज हे ते ते. तर म्हणून मग तिला तिची जशी इच्छा होती की एक डिजिटल वॉच जे असतं, जे तुम्हाला तुमचे कॅलरीज बर्निंग एव्हरीथिंग, तुम्ही काय वर्कआउट केलं, किती स्टेप्स चालल्या, किती स्टेप्स तुमच्या दिवसभरात झालं, ते सर्व दाखवणारं एक जे वॉच आहे ते मी अल्ट्रा 3 तिला गिफ्ट करायचं आहे मला. तर सोनाली,
देवाला नमस्कार वगैरे करू.
इमोशनल झाले काय? इमोशनल नका ना होऊ.
Happy Valentine.
आणि मला हे गिफ्ट देताना देखील आपले प्रशांतजी जे आहे ते इमोशनल झाले. ॲज ऑलवेज त्यांना खूप पटकन रडायला येतं. हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ॲज ऑलवेज मी बाल्कनीच्या समोर बसली, कारण की इथे लाईट छान येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला दिसत असेल तर माझ्याकडे ना चंदन आहे, चंदनाची पावडर आहे, तिचा खूप छान वास येतो. आणि मग मी देवांना तीच लावते, तर तेच मी स्वतःला लावून घेते इथे. आणि इथे जेव्हा मी असं बोट ठेवते ना, इतकं म्हणजे काही सेकंडसाठी मला एवढं छान, एवढं शांत वाटतं. आणि तुम्ही बघू शकता किचनचे वगैरे लाईट ऑफ आहे, कारण की कामं वगैरे माझी सगळी करून झालेली आहेत. आणि दुसरी गोष्ट, प्रशांतजींनी मला हे गिफ्ट दिलं, तुम्हाला सकाळी तर दाखवलंच. तर मी यावेळेस सांगितलं की मला हे द्या, कारण की नाहीतर मग ते मला ना माहिती काहीतरी ड्रेस टॉप वगैरे घेऊन येतात. तर मग तुम्हाला तर माहितीच आहे सध्या आपलं वेट लॉस जर्नी चालू आहे. माझ्या आई बहिणी त्या म्हणता तू कुठे जाड आहे, नको करू वजन कमी, तू जर बारीक झाली तर चांगली नाही दिसत. आणि कसं आहे, आता माझं पेटनेम गुड्डी आहे. गुड्डी का ठेवण्यात आलं तर ते बाळ असं खूप गुटगुटीत असलं की गुड्डी गुड्डी असं खूप गुटगुटीत होते मी झाले तेव्हाच. आणि बारीक कधी मी नव्हतेच. तर आता ज्यांना आपल्याला जाड बघायची सवय असते त्यांनी आपल्याला बारीक बघितल्यानंतर त्यांना असं चांगलं नाही वाटत, त्यांना आवडत नाही. म्हणजे ज्यांना आपल्याला पहिल्यापासून जाड बघायची सवय असते ना त्यांना आपण बारीक चांगले नाही वाटत. पण माझी हाईट बघता आणि माझं एज बघता माझं वेट 52 to 57च्या आतमध्ये पाहिजे, म्हणजे 52 ते 57च्या आतमध्ये माझं वेट पाहिजे, तर मग माझं वेट बरोबर आहे. तर 67 जरी म्हटलं, 67 जरी म्हटलं तर ऑलमोस्ट माझं 10 किलो वजन कमी आहे. पण 10 किलो जर 10 किलो वजन कमी नाहीये, 10 किलो वजन माझं जेवढं पाहिजे त्यापेक्षा जास्त आहे. पण मी जर 10 किलो कमी केलं ना, म्हणजे माहीत नाही आता किती होईल का होईल, तर मग मला तर स्वतःला काही नाही वाटत, पण माझे जे जवळचे लोक आहे जे माझ्यावर प्रेम करतात त्यांना असं वाटतं नाही नाही मी चांगली नाही दिसत, खराब दिसते, आजारी वाटते वगैरे वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल मला एक कमेंट आला होता, एक असा कमेंट होता, मॅडम मेकअप नाही केला का? जो मी डीमार्टच्या ग्रॉसरीचा व्हिडिओ बघा तुमच्याबरोबर शेअर केला, तर मग मी कमेंटला रिप्लाय दिला की हो म्हटलं नाही केला, कारण खूप खराब दिसते का असं, जसं की आत्ताही नाही केला. हो, आणि पिगमेंटेशन तर आहेच. आता ते ते आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. आणि कसं असतं, जेव्हा आपल्या स्किनला असे काही प्रॉब्लेम असतात तर त्याला जर आपण कंटिन्यू मेकअपने कव्हर करत आलो तर मग ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच नाही, उलट तो प्रॉब्लेम जो आहे तो वाढत जाईल, नाही का? नाहीतर मी मागे तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, माझ्याकडे लॅक्मे क्रीम कन्सिलर आहे, ते मी मध्ये मध्ये असं बोटाने जस्ट घेऊन एक बोटामध्ये दोन्हीकडे लावून व्हायचं आणि मग ते दिसत नव्हतं. पण मी नंतर विचार केला की घरात असताना हे करायची गरज नाही, जी नॅचरल स्किन आहे, आपण स्किन केअर रुटीन फॉलो करतो, तर ती ॲज it is त्याला लिव्ह केलं पाहिजे, जेणेकरून त्याला ऑक्सिजन मिळेल आणि ते लवकर बरं होईल. त्यामुळे मग मी घरामध्ये नाही शक्यतो ते क्रीम कन्सिलरही नाही लावत आणि कुठलाही मेकअप नाही करत, म्हणजे जेव्हा घरात असते तेव्हा स्किन केअर मात्र करते. मग मी प्रशांतजींना सांगितलं होतं की मला हे गिफ्ट द्या तुम्ही, कारण याच्यामध्ये मला सगळ्या बऱ्याच गोष्टी कळणार आहे की मी किती स्टेप चालले, मी माझ्या किती कॅलरीज बर्न झाल्या, बरेच बरेच त्याचे फीचर्स आहेत. प्रशांतजी बऱ्याचदा मला गिफ्ट देत असतात, विमेन्स डे असो, Valentine Day असो, ॲनिव्हर्सरीला वगैरे असं गिफ्ट देतात ते मला. तर गिफ्ट देणं म्हणजे एक नाही का आपण आपल्या प्रेमाचं हे प्रेम असणं जाहीर करतो, त्याचा एक हा वे आहे दाखवण्याचा की मी तुझ्यावर प्रेम करतो वगैरे. तर अनेक लोकांना सरप्राईज द्यायला आवडतात, अनेक बायकांना सरप्राईजेस आवडतात. एक ह्या सगळ्या गोष्टी आपल्या रुटीन लाईफच्या वेगळे काहीतरी हटके असं काही असतं तेव्हा करायलाच पाहिजे, त्याबद्दल हे नाही. त्याच्याने काय होतं, तुमच्यातलं जे प्रेम आहे ते अजून वाढतं आणि तो एक जिव्हाळा प्रेम आपण म्हणतो तो एक असतो. पण नुसतं देण्या घेण्यानेच प्रेम वाढतं की किंवा प्रेम आहे असं साध्य होतं का, तर तसं नाही. अनेक असे लोक असतात ज्यांना नाही आवडत, म्हणजे त्यांना नाही एवढं इंटरेस्ट वाटत की गिफ्ट घेणं प्रेम आहे असं प्रूफ होईल, असं काही नाहीये. ज्याची त्याची पद्धत असते. अनेक लोकांना नसेल आवडत, कारण की माझ्या बऱ्याच मैत्रिणी वगैरे जवळच्या ज्यांना माहिती होतं की प्रशांतजी असे, इव्हन आम्ही नाशिकला असताना तर आपण मैत्रिणींशी डिस्कस करतोच हे सगळे विषय. तर माझ्या बऱ्याच मैत्रिणी म्हणायच्या की तू खूप नशीबवान आहेस, आमच्या नवऱ्यांना तर लक्षात पण राहत नाही Valentine Day किंवा विमेन्स डे किंवा काय. तर याचा अर्थ असा बिलकुल नाही ना की त्यांचे नवरे त्यांच्यावर प्रेम करत नाही नाही बुवा, असं काही नाही. तर तेच की काही लोकांना या गोष्टींना जास्त इम्पॉर्टन्स देत, याचा अर्थ असा बिलकुल नाही की त्यांचं त्यांच्या पत्नीवर प्रेम नाही, जोडीदारावर प्रेम नाही, असा बिलकुल त्याचा अर्थ होत नाही. प्रत्येकाची आपली आपली पद्धत असते. तर ज्यांचे कुणाचे हजबंड वगैरे देत नसतील तर त्यांनी बिलकुल असं मानू नये की आपले पती आपल्यावर प्रेम करत नाही किंवा असं काही, असं मी सांगेल. हो, करायला तर पाहिजे. एक आपल्या रुटीन लाईफमधून काहीतरी हटके असे काही स्पेशल डेज असतात, त्यावेळेस असं तुम्ही छोटं मोठं गिफ्ट देऊन आपल्या साथीदाराला खुश करू शकता आणि त्यातून नक्कीच तुमचे प्रेमसंबंध, तुमचं नातं चांगलं राहायला मदत होते, त्यात तर काहीच हरकत नाही. तर मला छान वाटलं, मला हे गिफ्ट प्रशांतजींनी दिलं, तर याचा मी नक्कीच छान असा उपयोग करून घेईल आणि तुमच्याशी पण नंतर डिटेलमध्ये वाटल्यास शेअर करेल की याचे फीचर्स काय काय आहे, याचा काय काय फायदा आहे, घातल्याने कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला कळणार आहे, हे सगळंही मी तुमच्याशी शेअर करेल. तर चला आता मला लंच करायचं आहे, तर मी आता माझं लंच करून घेते. लंच मी तेच केलं जे प्रशांतजींना दिलं आणि आता मी डिनर बनवते माझ्यासाठी. ॲक्च्युली आम्ही डिनरला बाहेर जाणार होतो, परंतु बिचारे प्रशांतजी नाही येऊ शकले. मी समजू शकते त्यांच्या मागे कामाचं खूप प्रेशर आहे. तुम्ही बघितलं, मी अगदी थोडंसं टीस्पून तूप घेतलं. तुपामध्ये मी मोहरी, जिरं, त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि ते छान असं फ्राय करून घेतलं. फ्राय केल्यानंतर मी एक कांदा कट केलेला त्यात टाकला. तुपामध्ये फॅट आहे आणि भाज्या ज्या मी घेणार आहे त्यांच्यामध्ये फायबर आहे. त्याचबरोबर हिरवे जे वाटाणे मी घेते त्यात प्रोटीन आहे. तर याच्यामध्ये मी बघा आता एक गाजर कट केलेलं टाकलं आणि तेही असं परतवून घेते. आणि झालं काय, मला बनवायचा होता नमकीन दलिया. मी फ्रीजमधून दलिया काढला आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि तेव्हा मला वाटलं हा दलिया एवढा बारीक का लागतोय हाताला. मग पिशवीवर वाचलं मी तर ते दलिया नसून लापसी रवा मी धुतला होता. पण म्हटलं ठीक आहे चला उपम्यासारखं आपण आता करून घेऊ. मला उपमा आवडतोय खूप स्पेशली. हिरव्या मिरच्या मी कट करून टाकल्या, तुम्ही हवं तर लाल तिखटचाही वापर करू शकता. आणि किती छान कलरफुल आपल्या कढईमध्ये दिसतंय तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा जेवण असं कलरफुल दिसतं ना तेव्हा ते खाण्याची पण आपल्याला खूप मजा येते आणि बघायलाही आवडतं आणि खायलाही आवडतं. तसंच काही मला झालं की अरे वा मी कधी खाईल हा उपमा, असं झालं होतं अक्षरशः मला बनवल्यानंतर. तर इथे मी एक टमॅटो देखील कट करून टाकला, ऑप्शनल आहे. पर्सनली प्रशांतजींना टमॅटो कशातच आवडत नाही, म्हणून मी म्हटलं ज्यांना आवडतो त्यांनी अवश्य घालावा, मला खूप आवडतो म्हणून मी एक टमॅटो देखील कट करून इथे घातला. आणि छान असं परतवल्यानंतर हे बघा, हे मी दलिया समजून धुतलेला लापसी रवा अगदी छोटीशी वाटीभर मी घेतलेला आहे. म्हणजे आपण इथे कार्ब्स ॲड केले, तर तुम्ही लक्षात घ्या या माझ्या रात्रीच्या जेवणामध्ये कार्ब्स आहे, फॅट आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे, हो की नाही. चवीनुसार मी त्याच्यामध्ये टाकलं मीठ. मीठ टाकल्यानंतर छान असं सगळं हलवून दिलं.
आणि रव्याची क्वांटिटी मी एकदम छोटा बाउल घेतली होती, पण सगळ्या भाज्यांमुळे त्याची क्वांटिटी बघा किती होईल. त्याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड केलं. तुम्ही जर लक्ष दिलं असेल, साईडच्या गॅसवर पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, तर गरम पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केलं आणि छान असं हलवून दिलं. किती छान कलरफुल मस्त दिसत होत्या सगळ्या भाज्या. आणि हे बघा, एक 2-4 मिनिटाने मी झाकण काढलं आणि फ्रेश कट केलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केली आणि छान असं हलवून दिलं. आणि ते आत्ताही थोडंसं असट दिसतंय, पण मी एवढ्यातच गॅस बंद करून ठेवणार आहे. आणि एक दोन दोन 5 मिनटं त्याला छान अशी वाफ बसू देईल आणि नंतर मग ते मी खाण्यासाठी घेणार आहे. तर हे बघा किती छान मस्त कलरफुल डिलिशियस हेल्दी असं माझं डिनर बनवून तयार आहे. तुम्ही हे केव्हाही खाऊ शकता, दिवसभराच्या पूर्ण मीलमध्ये केव्हाही एकदा. खूप यमी, खूप टेस्टी झालेला आहे हा उपमा, जो की तुम्ही लंच, डिनर, ब्रेकफास्ट केव्हाही खाऊ शकता, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा. खूप टेस्टी झाला आहे आणि हेल्दी.